आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा नगरपालिकेत शीतल पाडवी यांची उपनगराध्यक्षपदी निवड. हितेंद्र क्षत्रिय आणि गिरीधर सागर ठरले स्वीकृत नगरसेवक. तळोदा नगरपालिकेत आज झालेल्या रिक्त पदांच्या निवडीमध्ये मोठी राजकीय चुरस पाहायला मिळाली. चुरशीच्या ठरलेल्या या निवडणुकीत शीतल पाडवी यांनी बाजी मारत उपनगराध्यक्षपद पटकावले आहे. तर स्वीकृत नगरसेवक म्हणून हितेंद्र क्षत्रिय आणि गिरीधर सागर यांची निवड करण्यात आली. उपनगराध्यक्ष निवडीत रंगत उपनगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला तीन उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. यामध्ये शीतल पाडवी, मोनिका माळी आणि कपिल कर्णकार यांचा समावेश होता. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीपूर्वी कपिल कर्णकार यांनी आपला अर्ज मागे घेतल्याने लढत शीतल पाडवी आणि मोनिका माळी यांच्यात थेट रंगली. या चुरशीच्या निवडणुकीत शीतल पाडवी यांनी 1 मताने महत्त्वपूर्ण विजय मिळवला. त्यांच्या या विजयामुळे समर्थकांनी मोठा जल्लोष केला. स्वीकृत नगरसेवकपदी दोघांची वर्णी नगरपालिकेच्या दोन स्वीकृत नगरसेवक पदांसाठी देखील आजच निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये राजकीय समीकरणे जुळवत दोन अनुभवी चेहऱ्यांना संधी देण्यात आली. PARTH NEWS संपादक हर्षल चौधरी.